मराठा समाज आझाद मैदानावर येऊन धडकले. मनोजदादा यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणासाठी उपोषण आझाद मैदानावर सुरू होणार आहे. ठिकठिकाणी मराठा कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रातून आलेले आपले मराठा बांधवाची काळजी घेत आहे. नाश्ता पाणी, चहा पाणी घेऊन त्याची व्यवस्था ठेवत आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.
देवले देवले गावातल्या आम्ही चार पाच जण, तशा आमच्या गावातल्या नऊ दहा गाड्या रस्त्याला लागलेल्या आहेत. पण आम्ही आपलं थोडंसं जेवण बनवलं, म्हणले जाता आता बांधवांना थोडंसं आपल्या गाडीत जेवढं बसल तेवढं घेऊन निघा.
नाही, खूप मोठं काम हो.
हो, अजून एक डबा लागतो, एक गाडी थांबवली.
आपण भेटू मुंबईला आझाद मैदानामध्ये.
येस येस, नक्कीच नक्कीच. आंबेकर भाऊ यांनी एकदम छानपैकी खिचडीचं क- आपल्याला जेवण दिलं आणि त्यांचे आपल्या टीमच्या पद तर्फे खूप खूप धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद, तुम्ही आम्हाला जो वेळ दिला त्याबद्दल आम्ही आमच्या वतीने तुमचे धन्यवाद.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
आम्ही पण मुंबईला निघालोय.